मंदिराचे भूमिपूजन व विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे भूमिपूजन या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती टेंभुर्णी गावचे विद्यमान सरपंच ताई, तसे बाबाराजे बोबडे आणि सर्व व्यासपीठ. आज खरोखरच बाबाराजे तुमचं आम्हाला अभिनंदन करावं वाटतंय की आमच्या लोहार समाजाला कुठेही विश्वकर्मा आजपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये, आता तुम्ही ते स्ट्रक्चर दावलं, असं सोलापूरच नाही पण इतर कुठेही ठिकाणी विश्वकर्माचं मंदिर असं आम्हाला बघायला मिळणार नाही. आणि एवढी मोठी जागा आणि तुम्ही आज आमच्या अं, बाला बारा बलुते समाजासाठी जे विश्वकर्मा मंदिर दिलं त्याबद्दल मी तुम्हाला आमच्या महाराष्ट्र राज्य लोहार समाजाच्या वतीनं मी तुमचं आभार व्यक्त करतो की तुम्ही आज एवढा मनाचा मोठेपणा करून एवढ्या मोठ्या ठिकाणी विश्वकर्माचं मंदिर उभा करताय, त्याबद्दल खरोखरच अभिनंदन केलं पाहिजे. सर, आपण बघतोया विश्वकर्माचं मंदिर आपल्याला सगळी मंदिर बघायला मिळते, पण विश्वकर्माचं मंदिर आपल्याला कुठेही बघायला मिळत नाही. आज ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला टेंभुर्णीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा दिली, त्याच्याबद्दल मी समाजाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि माझं दोन शब्दाचं भाषण संपवतो.